पण Smita Holidays बरोबर आल्यानंतर एक कळलं की ही टीम इतकी सुंदर आहे, इतकी सुंदर आहे की कुठलं प्रोफेशनल मॅनेजमेंट या माणसाने घेतलं माहीत नाही, पण प्रत्येकाला हा अट्रॅक्टच करतो. फार मोठं मॅग्नेट आहे. आमच्याही कार्यक्रमात बऱ्याचदा ते आले होते. मी पण एक उपक्रम सुरू केला होता, तेव्हा ते आले, त्यांनी खूप काही केलं. इथं जे सिटी बसचं दाखवलं त्यावेळेस मी चीफ होतो, तर तेव्हाही त्यांनी स्वतःहून इतके कामं केले की विचार नाही. या माणसाला समाजसेवाही जरा जरुरीपेक्षा जास्तच आवडते. हे प्रोफेशनल आयुष्यात होणं शक्यच नाही, कमर्शियल तर नाहीच नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे ना, लोकांच्या मनाला जाऊन भिडणं हा जो छंद त्या माणसाचा आहे तो कायमपणे निश्चितपणे चांगला. त्यांची टीम खूप सुंदर आहे, अतिशय सुंदर आहे. केव्हाही 24 तास त्यांना कधीही बोला. मी त्यांच्याकडनं तर इथे फार जुन्या लोक, माझं महत्त्वाचं सांगणं आहे की माझं योगक्षेम त्यांच्या हातात आहे म्हणून मी हे जास्त बोलतोय, कारण माझ्या सगळ्याच इन्व्हेस्टमेंट त्यांच्याकडे आहे. तुमच्यापैकी प्रत्येकाने अगदी विश्वासानं त्यांच्या खांद्यावर मान ठेवायला हरकत नाही. चलचले तर आहेच आहे, पण चलचलेच्या शिवाय सुद्धा पुढच्या आयुष्यामध्ये प्रवासाला जाताना जे लागणार आहे त्याचं मॅनेजमेंट खूप सुंदर करतात. पुन्हा एकदा मी त्यांना जयंतरावच म्हणतो, मी त्यांना गोरे साहेबही म्हणत नाही, कारण तो माझ्या फार जीवाभावाचा माणूस झाला आहे. फार थोड्या ओळखीत एका मित्राने त्यांची ओळख करून दिली, पण आज कळलं चलचले नीचे आसमान के तले इथपर्यंत उडान घेण्याची त्या माणसाची, ते म्हणतात ना पंखों में कुछ नहीं होता हौसलों में उडान होती है, तीच कथा त्यांची आहे.